महायुतीमधल्या सगळ्या जागांचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. ज्या जागेवरून महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरू आहे त्या साताऱ्याची जागा अग्रस्थानी होती. उदयनराजे 4 दिवस दिल्लीत जाऊन बसले होते. भाजपच्या केंद्रीय पातळीवरून सूत्र हलली आणि साताऱ्याची जागा भाजपला सुटली. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं सातारा लोकसभा मतदारसंघ भाजपला देण्यास मान्यता दिली आहे. एका प्रकारे अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यात साताऱ्याचा तह झाला. पण सातारा मतदारसंघात महाविकास आघाडीतून आणि महायुतीत कोण उत्सुक उमेदवार होते? उदयनराजे भोसले यांच्या विरोधात sharad pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आता कोणाला मैदानात उतरवणार आहे आणि साताऱ्यात पुन्हा एकदा काटेकी टक्कर बघायला मिळणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Ajit पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा कर्जतला मेळावा नुकताच पार पडला. महायुती जागा वाटपाचं घोंगडं भिजत पडलेलं असताना दुसरीकडे कार्यकर्त्यांसमोर अजित पवार यांनी satara, बारामती, शिरूर आणि रायगड हे 4 लोकसभा मतदारसंघ लढवणार असल्याचं घोषित करून टाकलं. satara हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला. राष्ट्रवादी काँग्रेसमधून साताऱ्यातून नितीन पाटील यांचं नाव लोकसभेसाठी चर्चेत होतं. उदयनराजे भोसले यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली होती. उदयनराजे भोसले आणि अजित पवार यांच्यातलं वितुष्ट लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेस सुरुवातीला उदयनराजेंसाठी मतदारसंघ सोडायला तयार नव्हती. पण नंतर त्यांनी उदयनराजेंनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवावी अशी गळ घातली. अपेक्षेप्रमाणे उदयनराजेंनी राष्ट्रवादी काँग्रेसची ही मागणी फेटाळून लावली. आता या सगळ्यात उदयनराजे भोसलेंनी सातारा लोकसभा कशी मिळवली? उदयनराजेंनी या वाटाघाटीनंतर थेट दिल्ली गाठली. 4 दिवस उदयनराजे दिल्लीत तळ ठोकून होते. या भेटीत उदयनराजे यांची अमित शहा यांच्याशी भेट झाली. दिल्लीतून या भेटीनंतर सूत्र हलली आणि अजित पवारांना जागा सोडण्याचा निरोप देण्यात आला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातील जागा अखेर भाजपला देण्यात आली. सातारा लोकसभा मतदारसंघाची जागा उदयनराजे भोसले भाजपच्या चिन्हावर लढणार असल्याचं स्पष्ट झाले. राष्ट्रवादीनं भाजपला जागा सोडली आहे. त्या बदल्यात उदयनराजे भोसले यांच्या राज्यसभेच्या राहिलेल्या कार्यकाळासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार देण्यात येणार आहे. उदयनराजे भोसले यांचा 2026 पर्यंत राज्यसभेचा कार्यकाळ शिल्लक आहे. उदयनराजे भोसले यांच्या जागी राष्ट्रवादीच्या सदस्याला राज्यसभेचा 2 वर्षाचा कार्यकाळ मिळणार असल्याची सध्या तरी माहिती आहे. आता या सगळ्यामध्ये साताऱ्यात पवारांची खेळी काय असणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. सातारा मतदारसंघात इच्छुक उमेदवारांचे दावे प्रतिदावे सुरू आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून इच्छुकांची जंत्री मोठी आहे. या जागेवरून शरद पवारांचे मित्र आणि विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील हे निवडणूक लढवतील अशी अपेक्षा होती. पण ऐनवेळी श्रीनिवास पाटलांनी त्यांचे चिरंजीव sarang patil यांचे खासदारकीसाठी नाव पुढे केले. पण अर्थातच या नावाला पवारांकडून ग्रीन सिग्नल मिळेल अशी आशा नाहीये.
पण याच मतदारसंघातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे दुसरा तगडा उमेदवार नाहीये, त्यामुळे वेगवेगळ्या नावांची चाचपणी सुरू आहे. अशा वेळी पवारांनी कराड मतदारसंघातून एक व्यक्ती हरली आहे जी उदयनराजे भोसलेंना तगडी फाईट देऊ शकेल. ती व्यक्ती पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण यांनी यापूर्वी लोकसभा, राज्यसभा खासदार म्हणून काम पाहिले. पंतप्रधान कार्यालयाचे मंत्री, केंद्रीय मंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिले. त्यांचे वडील, आई हे सुद्धा खासदार होते. या कुटुंबाला दिल्लीच्या राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे. गांधी घराण्याच्या अत्यंत जवळचे नेते अशी त्यांची ओळख आहे. जेव्हा पवारांच्या राष्ट्रवादीत बंड झालं तेव्हा पवारांनी पहिली भेट दिली होती ती कराडला. यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांनी आक्रमक भूमिका घेत शरद पवारांना भक्कम साथ दिली होती. तेव्हा पृथ्वीराज बाबा चव्हाण यांना satara मतदारसंघातून पवारांनी तिकीट दिलं तर ती एक मोठी खेळी मानली जाईल. 2019 मध्ये देखील शरद पवारांनी उदयनराजे विरोधात निवडणूक लढवण्यासाठी शरद पवार यांनीच पृथ्वीराज यांच्या नावाचा आग्रह धरला असल्याचं सांगितलं जात होतं. satara lok sabha मतदारसंघात होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उमेदवारीवर congress शिक्कामोर्तब करण्याची शक्यता होती, पण ऐनवेळी चव्हाणांनी नकार दिला आणि श्रीनिवास पाटलांनी निवडणूक लढवली. पुढे घडला तो इतिहास आपला सगळ्यांनाच माहिती आहे. तेव्हा पवारांनी चाचपणी सुरू केली आहे. उदयनराजे भोसले यांच्या विरोधात पवार कोणाला तिकीट देतील हे बघणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून कळवा.